अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आलेल्या संकटांचे निवारण कसे करावे. आज मी तुम्हाला एक शाबर मंत्र सांगणार आहे, कारण शाबर मंत्र हे स्वतः सिद्ध असतात. त्यांची विशेषता अशी असते की फक्त उच्चार केल्यानेच त्यांचे कार्य सुरू होते. तर हा मंत्र कितीही मोठं संकट असो, त्याचे निवारण करण्यास समर्थ आहे. तर मंत्र असा आहे: ओम हरे हरे अंजनी कुमार मार मार जाव जाव, कोट कोट बंद बंद, पूर्व बंद पश्चिम बंद, उत्तर बंद दक्षिण बंद, आकाश बंद पाताळ बंद, तीन ताल के देव बंद, फुरो मंत्र ईश्वरो वाचा, गुरु का मंत्र सच्चा। हा मंत्र तुम्ही रोज सकाळी एकदा म्हणावा किंवा जमेल तितक्या वेळा जप करा. जितका अधिक जप कराल तितका परिणाम अधिक होईल. तसेच दर शनिवारी मारुती देवाचे दर्शन घ्या आणि त्यांना तेल चढवा. यामुळे भगवान मारुती प्रसन्न होतात आणि आपल्याला सर्व संकटांपासून मुक्त करतात. हा उपाय अतिशय सोपा आणि प्रभावी आहे. तर मंडळी, भेटूया पुढच्या अशाच एका सुंदर आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.